नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे 42,218 क्विंटलची. तर आवक वाढलेली बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर आवक वाढल्यामुळे कांदा दरावर काय परिणाम झाला आहे, चला तर जाणून घेऊया. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 200 रुपये क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये मीडियम कांद्यांना 1600 रुपये क्विंटल दर मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा 3151 रुपये क्विंटल विकलेला आहे. तर मित्रांनो, आवक वाढल्यामुळे कांदा दरात घसरण बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.